आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मुजवांड ते पिंपळदर रस्ता काम शेतकऱ्यांनी केले स्वखर्चाने. जुनी शेमडी मुंजवाड चौफुली ते पिंपळदर रस्त्याचे काम वारंवार विनंती करूनही शासन दुर्लक्ष करत असल्याने शेतकरी वर्गाने अखेर स्वखर्चाने रस्त्याचे काम सुरू केले. मुंजवाड ते पिंपळदर रस्ता आजूबाजूने पूर्णपणे काटेरी वृक्ष झाडांनी वेढलेला होता. तसेच रस्त्याची पूर्णपणे चाळण झाली होती. रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले होते. वाढलेले वृक्ष अपघाताचे कारण बनत होते. वारंवार अपघातही घडत होते. या संदर्भात स्थानिक शेतकऱ्यांनी वेळोवेळी शासनास वर्तमानपत्राद्वारे तसेच लेखी पत्राद्वारे मागणी करून शासन आणि लोकप्रतिनिधींनी याकडे दुर्लक्ष केले. अखेरीस मुंजवाड गावातील सर्व शेतकरी यांनी एकत्रितपणे स्वखर्चाने लोकवर्गणी करून या रस्त्याची दुतर्फा असलेली काटेरी वृक्ष काढण्याचा निर्णय घेतला आणि त्यांचे काम आज रोजी दिनांक 28 जून शनिवारपासून सुरू केले. किमान शासनाला या निमित्ताने तरी जाग येईल आणि रस्त्याचे काम लवकरात लवकर चालू होईल अशी अपेक्षा स्थानिक शेतकऱ्यांनी केली आहे. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक वैभव अहिरे, केशव सूर्यवंशी, महेंद्र जाधव, सुरेश जाधव, उमेश खैरनार, दादा फिटर, सुरज जाधव, कल्पेश पवार, यशवंत जाधव, कारभारी पवार, नरेंद्र जाधव, यश पवार, पप्पू फिटर, अविनाश जाधव, सोमनाथ जाधव, लक्ष्मण जाधव आदी शेतकरी बांधव उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.
पिंपळदर हा रस्ता झेडपीच्या अंतर्गत येतो. या रस्त्यावर दोघं बाजूला गटारीच्या बाहेर झाडांचं अतिक्रमण झालेलं आहे. त्या संदर्भात वारंवार झेडपीकडे वारंवार विनंती केली, परंतु शासनाने त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. मग आमच्या मुंजवाड गावातील तरुण तरुण युवकांनी एकत्र येऊन निधी जमा केला आणि त्या निधीद्वारे स्वखर्चातून लोकसभागातून आता हे काम चालू करण्यात आलेलं आहे. हे काम बघून तरी शासनाला थोडीफार लाज वाटेल अशी आम्हाला आशा आहे आणि पुढे त्यांचे कामं ते व्यवस्थित करतील ही अपेक्षा ठेवतो.
रस्त्याचं काम लवकरात लवकर ते पूर्ण करतील अशी आशा बाळगतो.
बाळग आणि दादा.